shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 एप्रिल वार बुधवार या दिवशी आली आहे sankashti chaturthi. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी 16 एप्रिल रोजी 1:16 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 17 एप्रिल रोजी म्हणजेच गुरुवारी दुपारी 3:23 संपेल आणि उदय तिथीनुसार 16 एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदय रात्री 9:09 होणार आहे. या दिवशी चंद्राला जल अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच चंद्राची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये बलवान होते. ज्योतिषशास्त्रानुसार या चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत काही खास वस्तू दान केल्या तर श्री गणेश प्रसन्न होतात आणि जीवनात समृद्धी येते. या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना धान्य, फळे, कपडे, पितळ किंवा स्टीलची भांडी इत्यादी दान करावी. तसेच या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालणे खूप चांगले मानले जाते. यासोबतच या दिवशी कुत्रा, गाय, बकरी इत्यादी प्राण्यांना भाकरी, चारा, गवत इत्यादी खायला दिले तर श्री गणेशाचे विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. व्रत करायचा आपल्याला संकल्प करायचा. तर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना 21 दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदक बनवू शकतात किंवा तुम्ही बुंदीचे लाडू गणपती बाप्पांना दाखवू शकतात, बेसनचे लाडू दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या आवर्जून हाताने आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्यात. आता मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा. तर मुलं लहान असतील, त्यांना बोलता येत नसेल तर किमान एक वेळा तरी हा जप करून घ्यायचा आहे. तसेच त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे करून घ्यायचं आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा ह्या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. तसेच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि जो नैवेद्य आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला आहे तो आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला प्रसाद म्हणून वाटप हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला गणपती बाप्पांकडे क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे.
पूजा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती गायीकरता तयार करायची. ही चपाती बनवताना आपल्याला कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर आपले जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आता आपल्याला छानशी चपाती तयार करून घ्यायची आणि त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा येतो. त्याचबरोबर आपल्याला 21 दुर्वांची एक जुडीसुद्धा त्या चपातीवर ठेवायची आहे. दुर्वा म्हणजे गवत आणि जर गाईला गवत खायला दिली तर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होतो. आणि योगायोगाने ही संकष्टी आली आहे बुधवारी. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असा वार आहे आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे प्राप्त होत असतं. आता तुम्हाला चपाती देणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी गाईला केळी खायला देऊ शकतात किंवा तुम्ही हिरवा चारा खायला दिला तरीही चालणार आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणी हे प्यायला द्यायचं. जेव्हा आपण ही चपाती गाईला खायला घालणार तेव्हा आपल्या हातातनं द्यायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य, ते त्वरित दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर तुम्हाला गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.